नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी एक गोडाचा छान असा पदार्थ पाहणार आहोत. सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असलेल्या कमी साहित्यामध्ये आपण हा पदार्थ करणार आहे. अगदी दोन केळांपासून आज आपण ही छान केळाची बर्फी बनवणार आहोत. तर ह्या बर्फ्या आहेत ना अगदी छान होतात, पटकन होतात. तर सर्वप्रथम मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ह्या बर्फीमधीलच एक बर्फी मी तुम्हाला मोडून दाखवते. पहा, झाली की नाही छान, अगदी मस्त अशी ही बर्फी चवीला लागते. कमी साहित्यामध्ये बनवली जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बर्फी खूपच पौष्टिक अशी ही बर्फी आहे. लहान मुलांसाठी तुम्ही ही शॉर्ट टिफिनलासुद्धा ह्या बर्फ्या बनवून ठेवू शकता आणि त्यांना देऊ शकता. तर अगदी छान ही बर्फी बनवून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूया. तर एका भांड्यामध्ये मी एक वाटी इतका खिसलेला गूळ घेतलेला आहे आणि ह्या गुळामध्ये आपण अगदी पाव वाटी होईल इतकं पाणी घालून घेणार आहे आणि संपूर्ण गूळ आपण ह्या पाण्यामध्ये असा वितळवून घेणार आहे. तर गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि ह्याला वितळवून घ्यायचं. तर इथं गूळ संपूर्ण असा वितळलेला आहे, ह्याला एक उकळी येऊ देऊया. तर ह्या गुळाला व्यवस्थित अशी उकळी आल्यानंतर लगेचच आपण गॅस बंद करायचा आहे. अजिबात ह्याला पाक बनवायचा नाही आहे आपल्याला, त्यामुळे अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गार होण्यासाठी ठेवायचा. तर प्रत्येकाच्या घरामध्ये केळी ही असतातच, तर इथे तुम्ही फ्रेश केळीसुद्धा घेऊ शकता. पण महत्त्वाचं म्हणजे फ्रेश केळांपेक्षा तीन चार दिवस आधी आपण केळी घरात आणून ठेवलेली असतात आणि खाल्ल्यानंतर एक दोन तीन केळं तर शिल्लक राहतात आणि नंतर त्याच्यावरती ती केळी जी असतात ती अशी काळपट अशी पडलात पडतात त्यांच्या साली, तर आपण केळी ती खायला पाहत नाही, टाकून देतो. तर ती केळी न टाकता त्याच केळांपासून तुम्ही ही बर्फी बनवा, खूप छान होते. अगदी फ्रेश केळांपासून बनवण्यापेक्षा त्या केळांपासूनही तुम्ही ही बर्फी बनवू शकता. तर केळी सोलून घेतलेली आहेत आणि आता आपण ह्याला बारीक असं चिरून घेणार आहोत. तर लहान मुलं केळी खायला पाहत नाहीत, तर आपण अशा पद्धतीनं ही जी बर्फी बनवून त्यांना दिली तर ती अगदी आवडीने खातात. शिवाय ही जी बर्फी आहे केळांची तर ती अगदी पौष्टिक अशी बर्फी आहे. तर आता इथं आपण दोन्ही जी केळं आहेत ती व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे घालून घेऊया आणि ह्याची अशी बारीक पेस्ट आपण करून घेणार आहोत. तर ही पेस्ट तुम्ही आपण जी पुढची प्रोसेस करणार आहे पीठ भाजण्याची ते भाजून झाल्यानंतरसुद्धा करू शकता, पण घाई होते त्यामुळे आधीच ही पेस्ट करून ठेवा.
तर ही पेस्ट करून झालेली आहे. आता एका कढईमध्ये मी दोन चमचे होईल इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळलं गेलं की आपण यामध्ये गव्हाचं एक वाटी पीठ घालून घेणार आहे. गव्हाचं पीठ मी स्वच्छ असं चाळून घेतलं होतं. ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ आपण मंद आचेवरती खमंग असं भाजून घेणार आहोत. तर दोन मिनिटांनी पहा पिठाचा थोडासा कलर बदललेला आहे. तर पिठाचा खमंग असा सुवास येईपर्यंत आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. तर इतकं हे पीठ भाजल्यानंतर असा कलर झाल्यानंतर मी अजून दीड चमचा होईल इतकं तूप यामध्ये घातलेलं आहे. आणि ह्या तुपामध्ये अजून आपल्याला छान असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम अगदी मंद करायचा आणि मगच हे पीठ भाजायचं आहे. तर साधारण एक सहा ते सात मिनिटांनंतर खरपूस असं हे पीठ भाजलं गेलं, त्याचा छान सुवास सुटायला लागला की मग आता यामध्ये मी पाव वाटी होईल इतका बारीक रवा घालून घेतलेला आहे. जो प्रत्येकाच्या घरात असतो, शिरा किंवा उपीट आपण बनवतो तोच रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि मंद आचेवरती पिठासोबत आपण हा रवा ही छान भाजून घ्यायचा आहे. तर साधारण एक चार पाच मिनटं लागली मला हे पीठ अजून पुढं थोडं भाजण्यासाठी. तर इतकं हे पीठ छान भाजून झाल्यानंतर खमंग सुवास सुटल्यानंतर आता यामध्ये मी जी केळाची पेस्ट करून ठेवली होती ती संपूर्ण केळाची पेस्ट यामध्ये घालून घेतली. आणि ह्या पेस्टमध्येच आता आपल्याला हे सर्व पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनटानंतर पहा अगदी हे केळाच्या पेस्टमध्ये पीठ मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे गूळ पाणी करून ठेवलं होतं ते गाळून यामध्ये घालायचं आहे, कारण गुळामध्ये कुठेतरी कचरा असतो, त्यामुळे गूळ पाणी आहे ते गाळण्यानं यामध्ये मी गाळून घातलेलं आहे. गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आणि ह्या गूळ पाण्यामध्ये आपण हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर आता ह्यामध्ये मी थोडेसे आवडीने आपल्या ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, तुम्हाला कोणते आवडतील ते तुम्ही घालू शकता. तर इथे तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. तर ते ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर गॅसचा फ्लेम अगदी मंदच केलेला आहे आणि यावरतीच आता हे पीठ आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहे. अजून पीठ जे आहे ते थोडं सैलसर आहे, तर अगदी घट्ट असं येईपर्यंत आपण ह्याला छान परतून घेणार आहोत. तर इथे पहा एक एकाद मिनिटानंतर थोडंसं हे पीठ घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे पीठ झाल्यानंतर अजून एक चमचा आपण यावरती साजूक तूप घालून घेणार आहोत. तर इथे सर्वसाधारणपणे मला चार ते साडेचार चमचे होईल इतकं तूप लागलेलं आहे.
तर हे तूप घालून झाल्यानंतर पहा थोडा वेळ मी हे मिश्रण असंच परतत राहिले आणि मिश्रण आता व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. हे एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहे, पण त्याआधी ताटाला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फी जी आहे ते अजिबात ताटाला चिकटणार नाही. संपूर्ण मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि एका पळीच्या साहाय्याने आपण ह्याला थापून घेणार आहोत. तर तुम्हाला कितपत बर्फी जाड हवी किंवा पातळ हवे या या पद्धतीनं तुम्ही हे जे पीठ आहे ते ताटामध्ये थापून घ्या. तर गरम गरम आहे त्यामुळे पळीत्यानंच हे आपण पीठ जे आहे ते थापून घेणार आहोत. तर ही बर्फी आपण लगेचच काढायची नाही, तर ह्याला सेट करण्यासाठी ठेवावं लागतं. जर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जर हे केला तर रात्रभर तसंच ताट ठेवून द्या आणि सकाळी त्याच्या बर्फ्या काढा. तर मी आता संध्याकाळीच ही बर्फी बनवलेली आहे, तर एक रात्रभर आपण हे ताट असंच ठेवणार आहे. तर वरून मी थोडेसे ड्रायफ्रूट्स उरले होते ते घालून घेतले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हातानंच असं ह्याला थापून घेतलं. पहा अगदी मस्त अशी आपली बर्फी झालेली आहे, सुगंधही खूप छान येत आहे. आता रात्रभर मी ह्याला असंच ठेवून देणार आहे आणि सकाळी आपण याच्या बर्फ्या काढून घेणार आहोत. तर हे पहा रात्रभर अगदी हे ताट मी असंच ठेवलं होतं, छान असं हे सेट झालेलं आहे. आता आपण ह्याचे बर्फ्याच्या साईजमध्ये कोणत्या साईजमध्ये आपल्याला बर्फी काढायची आहे त्या साईजमध्ये आपण ह्याला कट करून घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या शेपमध्ये बर्फी करायची आहे तो शेप तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीनं सहजपणे हे कट होते बर्फी. तर एक बर्फी ह्यातील मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी अलगदपणे ह्या बर्फी निघतात आणि अगदी क्लीन. हे पहा अजिबात ताटाला कुठेही चिकटलेली नाही आहे. तर मस्त अशा ह्या बर्फ्या बनवून तयार होतात, शिवाय पौष्टिक आहेत. थंडीमध्ये ही बर्फी तुम्ही आवर्जून बनवा, किंवा थंडीमध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्याकडे ज्या वेळेला केळं अवेलेबल असेल त्यावेळेला तुम्ही ही बर्फी बनवू शकता. अजिबात केळं फेकून न देता त्यापासून तुम्ही ही छान पौष्टिक बर्फी बनवू शकता. तर आजची आपली ही केळापासून बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका, कारण तुमची एक कमेंट मला छान छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. तर प्लीज एक कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.